मला घरी जायचं. चला मग.
गाडी जायचं नाही.
सो भार्गव आणि शंभूच्या गणपती बाप्पाची तयारी चालू झाली आहे. कशी शंभू? ढोल वाजवताय तुम्ही? थांबा, ढोल तिकडे सरका सरका. हे पहा घरभर कसं मांडलंय. चला वाजवा. खाली बस भार्गव तू पण. हा बरं, चला वाजवा. छोटा वाजव. आले का गणपती? आले का? आले. कोणाकडे आले? शंभूकडे आले का बाई?
गाडीकडे बसले ते.
ते इकडे गाडीत बसलेत का? बरं बरं, वाजवा. नाही मग देवघरात आहे. बरं, देवघरात आहे आमचा गणपती बाप्पा. बरं भैया.
आमच्या गणपती बाप्पा ना, आमचे गणपती बाप्पा बी देवघरात आहे.
बरं. हाय.
हाय.
हॅलो.
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार.
आता शंभू म्हणेल मी शंभू. म्हण शंभू, म्हण मी शंभू.
मी शंभू.
हा, आता चिनू म्हणेल मी चिन्मय.
मी चिन्मय.
हा, कसे आहात म्हणा. आम्ही शाळेतून आलो सांग आता शंभू. अरे थांब थांब आल्या. सो चिन्मय आलाय आमच्या घरी आज. आता चिन्मय आमच्याकडे राहणार आहे ना? राहणार आहे का? ओहो, हसून दाखवा हसून. हा. शंभू. हा, काठी आहे का ती? मग काय बासरी आहे. बरं, चालवा गाडी. हा शंभू, गाडी चालवा ना. हा. आणि बासरी मला देऊन दे तुझी. आ, आणा आणा गाडी परत आणा इकडे. हळू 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 हळू. अरे बापरे, कुठे चालले तुम्ही? पिंपराळा चालले का? ए ए पोरा, कशा पशाला कल्लाय. शंभू आणि चिनूचं जेवण झालंय. आज दोघांसाठी केली होती बटाट्याची भाजी. आता शंभूला होमवर्क दिला आहे, पण शंभूचं जेवण झाल्यावर थोडा वेळ TV पाहणं झालंय आणि चिनूचं मात्र आता आमच्या होमवर्क चाललाय. झाला अभ्यास? झाला का? झालाय अभ्यास झालाय. आता खेळायला आलोय, आता झोपायला आलोय वर आम्ही. आता किती वेळ, थोडा वेळ खेळू द्यावं लागेल आणि मग झोपा म्हणावं लागणार आहे.
ABC ABC.
शांततेत जो झोपेल त्याला कॅन्डी दिली जाईल, कळलं का?
आपण
डोला शंभा.
झोपलाय.
हा, झोप चाल.
आपण
हे बघ, कधी नाटकी आहे शंभा. <laughs> तू नाटकी आहे, त्याचं काय चिनू दादा नाटकीवाल्या. बरं, उद्या हरतालिका आहे, या दोघांना सुट्ट्या दिल्या जसं काही हे पूजेला बसणार आहे.
आई.
हा, पाऊस बघा जोरदार येतोय.
माझा
अरे बापे शंभू, मी येणार नाही. असं नाही करू, दादा आहे ना तो. आता 10 वाजलेत, आम्ही वर आलोय. आणि काय खेळायचंय चिनू? लुडो खेळायचा, लुडो. ए नको नको म्हणू नको रे दादा, औषध घे बदमाश. यम्मी आंबारस. शंभू, चिनू आणि मी आणि अंकुर, आम्ही 4 जण खेळतोय.
दाबायचं नाही. तू नाही दाबायचं.
Good morning. आजही आमच्याकडे चिनू दादा आहे आणि आजची शंभूची, त्याच्या आप्पाची आणि चिनूची तिघांची फरमाईश आहे, त्यामुळे आज होणार आहे आमच्याकडे इडली. आणि आज एकाला इडली सांबार आवडतो, एकाला इडली चटणी आवडते. शंभूला काय आवडतं? इडली. कोणती इडली, व्हाईट की येलो? हा. सो आता स्वयंपाक तर राहिला आहे, पण संध्याकाळच्या तयारीसाठी डाळ तांदूळ टाकून ठेवलेत. कसे आहात? आज सगळ्यांकडे घरी मस्त गणपती बाप्पा आलेले असतील, त्यामुळे वातावरण खूप सुंदर असेल. सो आज सकाळचं काही मी शूट केलं नाही, मात्र आज शंभूच्या भाऊ म्हणजे चिनू आलाय, तर चिनूच्या फरमाईशनुसार सगळ्या गोष्टी होतात. ते काही मी म्हटलं ना शिमला मिरचीची भाजी आणि आता इडलीचं टाकलंय. आता मला इडल्यांचं लावायचं आहे. मीठ टाकायचं राहिलं होतं, आज सकाळीच मी टाकलं होतं भिजत, त्यामुळे जास्त आंबलेलं नाही आहे. द्या त्याला थोडं सगळं पहिल्यांदा लावणार असल्याने थेंबर तेल लावून घेतलं आहे पातळांना.
X X W.
हा, हे पा, इथे ABCD मुळाक्षर आले पाहिजे आपल्याला. 1 2 नाही, फाडू नको ते. मागे 1 2 3 लिहिले आहेत ना याच्या. नको बेटा, आपण दुसरं आणणार आहोत ते 1 2 3 साठी. आणि चल इकडे सगळ्यांसोबत खेळ बरं. शांत बसू दे म्हणे मला. भार्गव एकटा खेळतोय. तुला काय झालं खेळायला? पोट दुखतंय? खेळा चला. थोड्या वेळाने आऊ खायचंय मग आपल्याला मग छान छान. तुझ्या आऊ सगळ्या पहिले शंभूला, हा मग भार्गवला आणि सगळ्या शेवटी कोणाला? चिनू दादाला. इडली केली की पुन्हा खायचं. सो पहिली पंगत बसली आहे जेवायला. छोटा छोटा बसलाय, चिनू दादा आणि भार्गव. सगळ्यांचं चाललंय. चटणी इडली खायची आहे? बरं खा खा, चटणी इडली खा. हा तिघ जण खा. आता मी वरणाला फोडणी देते, मग आप्पाला पण देईल जेवायला.
अजून 2-3 दिवस.
तो तर मला म्हणे, मामी मला असं वाटतं आता मी इथेच राहून जावं. का रे चिनू?
राहा मग 2-4 दिवस अजून.
हा, इडली पचवून जा ना.
इडली इडली इथेच काढायची.
<laughs> चला चला.
रे 2-3 दिवस अजून.
आता गणपती बघून जा आमच्या इकडचे, मग जा तू घरी.
गणपती उठले की जा 10 दिवसांनी.
पार्टी करू ना मग आपण.
आज इडली झाली, उद्या काहीतरी वेगळं करेल मामी. घरी
काय म्हणतो तू? नीट म्हण मला, व्यवस्थित सांग की मला घरी सोडून दे. मामा नीट सांग त्याला, मोठ्याने बोल. शाळेत कसा ओरडतो?
मला घरी जायचंय. चला मग.
<laughs> चल लाले.
शंभू, चिन्मय दादा चालला घरी. चिन्मय दादा म्हणे घरी चला, त्याच्या घरी सोडून जाऊ चला मी. का बरं? इथे बस.
आमच्या घरी राहा म्हण त्याला. जाऊ नको दादा, जाऊ नको. हा शंभूगडे थांब.
तो कुठे झोपेल? तो कुठे झोपेल?
तो कुठे झोपेल शंभू? हा दादा कुठे झोपेल?
हा.
तू दुपारी झोपला होता ना दादा सोबत.
चला.
चल रे.
चला, बाय बाय.
चला.
Thank you so much for watching.